हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या Kolhapur मुख्य रस्त्यावरील अलाटवाडी इथल्या श्री चैतन्य गणेश मंदिरात मंगळवारी मध्यरात्री चोरट्यांनी चोरी केली. मंदिराच्या लोखंडी शटरचं कुलूप तोडून चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करून दानपेटी लंपास केली. या दानपेटीत सुमारे 20 ते 25 हजार रुपये असण्याची शक्यता पुजाऱ्यांनी वर्तवली आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. गेल्या काही दिवसांपासून हुपरी परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. मोटारसायकल चोरी, घरफोड्या, इतर छोट्या मोठ्या चोऱ्यांसह चोरट्यांनी आता मंदिरातील दानपेट्यांना लक्ष्य केलंय. पट्टणकोडोली Kolhapur या मुख्य मार्गावरील अलाटवाडी इथल्या चैतन्य गणेश मंदिरात मंगळवारी मध्यरात्री चोरट्यांनी प्रवेश केला. लोखंडी शटरचं कुलूप तोडून चोरटे आत घुसले आणि मंदिरात ठेवलेली दानपेटी उचकटून पळवून नेली. सकाळी पुजारी मंदिरात आल्यावर ही घटना उघड झाली. दानपेटीत सुमारे 20 ते 25 हजार रुपये असल्याची शक्यता पुजाऱ्यांनी व्यक्त केली आहे. वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे हुपरी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे.